जय शिवराय. आत्ता आपण चाललेलो आहे पिसोळ. हा समोर दिसतोय तो पिसोळचा किल्ला करण्यासाठी. हा तालुका बागलाण, जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. आता हा वर दिसतोय तो आपल्याला हा पिसोळ आहे पू- संपूर्ण. आता वाट शोधत शोधत आपल्याला जायचं आहे. अतिशय सुंदर असा हा दुर्ग आहे. या ठिकाणी आल्यानंतर पहिले आपल्याला मारुतीरायांचं दर्शन होतं. या इथे मारुतीराया आहेत, त्यांचं मंदिर आहे या ठिकाणी. खूप सुंदर अशी नयनरम्य अशी त्यांची या ठिकाणी मूर्ती आहे. हे पाहून आता त्या समोरची जी कमान दिसते या कमानीतनं आपण हा ॲक्च्युली डांबरी रस्ता आहे संपूर्ण येण्यासाठी. आम्ही थोडंसं रस्ता चुकल्यामुळं आम्हाला फार मातीच्या वाटेने यावं लागलं. पण आपण कधी आलात तर लक्षात ठेवा, पिसोळवाडी म्हणायचं, डांबरी रस्त्याने आतमध्ये यायचं. आल्यानंतर या ठिकाणी मारुतीरायांचं मंदिर आणि या बाजूनेच हा जो समोरचा रस्ता दिसतोय या इथूनच आपली पायवाट चालू होती आहे. तर आम्ही आत्ता सध्या गावातला माणूस बघायसाठी गेलेलो आहे, मिळालं तर चांगलंच उत्तम आहे, नाही तर आमच्यापैकी एक जण इथं येऊन गेलेला आहे. अंदाज पंचे आम्ही जाणार आहोत. चला तर शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये राहा, तुम्हाला संपूर्ण इतिहास याचा दाख सांगणार आहे. ही अशी जंगलातली वाट आहे आपल्याला जाण्यासाठी. अशा ही पायवाट आहे. पुढं आता किती पायवाट पुढं दोन तीन होतात का माहीत नाही आहे, पण जोपर्यंत रस्ता आहे तोपर्यंत जायला पाहिजे. अतिशय घनदाट असं हे जंगल आहे, आपण पाहत आहात. या अशा वाटेने आपल्याला जायचं आहे. आता जाऊया आपण पुढं, बघूया काय परिस्थिती पुढची.
पिसोळ तेराव्या शतकापर्यंत बागलाण हा प्रांत होता. देवगिरीचे यादवराज्य संपल्यावर इसवी सन तेराशे चाळीसमध्ये नामदेव नावाचा राजा राज्य करू लागला. इसवी सन सोळाशे सदोतीसमध्ये हा प्रांत मुस्लिम साम्राज्याने जिंकला. याच काळात राठोड वंशीय बागुल राजे पिसोळसह विविध किल्ल्यांवर राहत असत. बागुल घराण्यातील राजांमुळे बागलाण हे नाव पडले. नामदेव हा बागुलवंशीय बत्तीसावा राजा होता. त्याने गौरी राजा महेश याचा पराभव करून साल्हेर, मुल्हेर व पिसोर हे किल्ले जिंकले. त्यावेळी जंगछाया नावाचा राजा राज्य करीत होता. त्याचाही त्याने पराभव केला. त्याची जैता नामदेवाची स्मृती म्हणून याचा शब्दाचा अपभ्रंश झाला आणि नाव बदललेले नांदीन हे गाव पिसोळ किल्ल्याच्या पायथ्याशी आहे. इसवी सन सोळाशे सदोतीसमध्ये बागलाण प्रांत मुघलांच्या ताब्यात गेला. याच काळात राठोड वंशीय बागुल राजे बागलाण प्रांतात विविध किल्ल्यावर राहत असत. प्रतापशहा, बहिरम शहा, नामदेव विरसने आदी राजा होऊन गेले. त्यांच्या आडनावावरून ते बागलाण बनले. त्यानंतर बागलाणला दुसरे नाव सटाणा देण्यात आले. पिसोळ किल्ल्यावर राजा गवळी राहत असे. त्याला गुरे पाळण्याची आवड होती. प्राणी व प्रजारक्षणासाठी त्याने घरे, दरवाजा, पाण्याचे तळे व आवश्यक ठिकाणी भिंती बांधल्या. मोगलाई जाऊन पेशवे आली. नंतर इंग्रजी राजवट आली. तीन जुलै इसवी सन अठराशे अठरा रोजी बागलाण प्रांत ब्रिटिशांना मिळाला. बागलाण पेशवाई अस्तानंतर इसवी सन अठराशे अठरापासून बागलाणात ब्रिटिश सत्ता सुरू झाली. पेशवाई सत्तेत सर्व अधिकारी ब्राह्मण होते. त्यावेळी पिसोळ किल्ल्यावर किल्लेदार तेंडुलकर होते. पिसोळ किल्ला हे नाव कसे अस्तित्वात आले त्याबाबत इसवी सन सतराशे चारच्या सुमारास बादशाही सरदार इस्माईल मका यास वाई प्रांतातील देशमुख सूर्याजी पिसाळ यांनी इस्माईल मकास मदत केली. त्या मोबदल्यात इस्माईल मकाने बागलाण प्रांतातील एक किल्ला व शेकडो एकर जमीन सूर्याजी पिसाळ यांना बक्षीस म्हणून दिली. बक्षीस मिळालेल्या देरमार गारण्याच्या डोंगर रांगेवरील म्हणजे सह्याद्री डोंगर रांगेवरील नंदीमार किल्ला म्हणजे आत्ताचा पिसोळ किल्ला व जमिनीची जहांगिरी सांभाळण्यासाठी सूर्याजी पिसाळने त्या परिसरात काही वसाहती वसवल्या होत्या. त्यापैकी प्रमुख वसाहतीला पिसाळवाडी असे नाव देण्यात आले. पिसोळ किल्ल्याची जहागिरी रद्द झाल्यानंतर तेथील वसाहती पांगले गेले. किल्ल्याचा दरारा आणि धाक, चौकीदार आणि पहारेकरी, रखवालदार हे हटवले गेले आणि राजाचा दरारा कमी झाला. त्यानंतर त्या जंगलामध्ये पिसोळ किल्ल्यावर गुरे चारण्यासाठी किल्ल्याच्या आजूबाजूच्या लोकांनी तेथे तळ ठोकला. देऊर, मजदी, चाईर, प्रतापपूर अशा अनेक भागातील लोक गुरे घेऊन या ठिकाणी आले. तेच आजचे नांदीन गाव होय.
त्या मंदिरापासून आम्ही चालू केलं होतं. साधारणतः इथं यायला एक तास लागला आम्हाला. अतिशय खडी चढण आहे आणि हवेमध्ये आर्द्रता खूप आहे, त्यामुळं प्रचंड असा घाम लागतोय. बघा, आम्ही या ठिकाणी सगळे असे बसलोय निवांत. थकवा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तुम्हाला जाणवत आहे, कारण की अजिबात वारं नाही आहे मित्रांनो. या ठिकाणी कधीही मे महिन्यात येऊ नका. हा महिना उत्तम आहे. थंडीचा काळ एकदम बेस्ट आहे. पाऊस जर असेल तर एकदम बेस्ट, स्वर्ग स्वर्गच. या ठिकाणी पहा, हे बुरुज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
मुस्लिम समाजामुळे त्यांच्या नावाने गाव व रस्त्याचे नाव ठेवले जायचे. परंतु मुस्लिम अधिकाऱ्यांशी मध्यस्थी करून नंदीबार किल्ल्याचे नाव पिसोळवाडी किल्ला असे ठेवले. सूर्याजी पिसाळने त्याचा भाऊ जिवाजीला पिसाळवाडी किल्ल्याचे फौजदार म्हणून नेमणुकीचे फरमान मिळाले. परंतु मुल्हेरच्या मुस्लिम अधिकाऱ्याने मध्येच खेळी करून मुल्हेरच्या आचार्य कुलातील ब्राह्मणाला मुसलमान करून फौजदारपद देऊ केले. त्यामुळे जिवाजीला राग आल्याने त्याने मुस्लिम धर्म स्वीकारला. जिवाजीचे जलालउद्दीन केले व पिसोळवाडी किल्ल्याचे फौजदारपद स्वीकारले. पुढे अपभ्रंशाने पिसोळवाडी किल्ल्याचे नाव वाडी पिसोळ किल्ला असेही झाले. जलालउद्दीन हा शिकारीसाठी गेला असता त्याचा अचानक मृत्यू झाला. ज्या टेकडीजवळ मृत्यू झाला तेथे एक वस्ती निर्माण झाली. वस्तीला जलालवाडी नाव पडले. पुढे जलालवाडीचे अपभ्रंश जालखेडी, जालखेडा आणि जायखेडा असे झाले.
हे पहा, इथं पाण्याची जी शृंखलाच आहे, हे बघा खाली त्याच्यावरती सुद्धा. इथं वरती टॉपला पोचल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ह्या पाण्याच्या दोन टाक्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की गडाची जी बुरुज असतात, जी तटबंदी असते, ते दगडं वरती कशी येतात, तर त्याचं कारण एकमेव म्हणजे सगळ्यात पहिला गड बांधताना पहिल्यांदा पाण्याच्या टाक्या बांधल्या जातात आणि ह्या पाण्याच्या टाक्यामधनं जो काही दगड वगैरे निघतो तो तटबंदी आणि बुरुजासाठी वापरला जायचा. हे टेक्निक आहे. बऱ्याच जणांना असं आश्चर्य वाटायचं की वरती दगडी आणली कशी असतील, तर त्याचं हे कारण आहे. गड सगळ्यात पहिल्यांदा करताना पहिला पाण्याची सोय बघितली जाते, पाण्याच्या टाक्या बांधल्या जातात, त्याच्यानंतर गडाची निर्मिती होते. अय आतवर बर्राज, आतवर करा.
तिकडे ते पंधरा ते मोठे वेगळे आहेत,
आपलेच आहेत ते, मागचे वेग आहेत.
ते मागच्या
.
जय शिवराय. आता पिसोरची आमची स- सफर पूर्ण झालेली आहे. किती वाजले आता?
आता वाजलेले आहेत पावणे चार.
पावणे चार. आम्ही एक वाजता चालू केलं होतं, पावणे चार वाजलेले आहेत. आत जाताना अतिशय खडी अशी चढण होती. मित्रांनो, तुम्ही ह्या ठिकाणी आल्यानंतर मे महिन्यात कधीही येऊ नका, कारण की दमछाक करणारा ही वाट आहे. त्यामुळे शक्यतो हिवाळ्याच्या दिवसात येणं अतिशय उत्तम आहे, कारण की आत्ता आम्ही ऑगस्टमध्ये आलो आहे तरी आम्हाला भरपूर दमछाक झाली आमची. अशा पद्धतीने संपूर्ण ह्या पिसोरची सफर पूर्ण झालेली आहे. संपूर्ण इतिहास मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे. आता तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे आमची गाडी इथपर्यंत आलेली आहे आणि इथनंच पाठीमागणं वाट आहे जायची. तर आता चला, आता नव्या भटकंतीसाठी भेटूया. आता या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.